Sapgaon ते शहापूर रस्त्यासाठी ना भरपूर आंदोलनं झाली. चार तारखेला पण झाला होता, आता पंधरा ऑगस्टला पण झाला. अपर्णाताई खाडे हे पण रस्त्यावर आल्या होत्या आंदोलनासाठी, पण आमच्या आमदार साहेबांना टाइमच नव्हता. मग पंधरा ऑगस्टच्या आंदोलनात काय काय बोलणं झालं ते ऐका तुम्हीच.
ठीक आहे, आता सगळ्यांना हे झालेलं आहे. जसा पाऊस उघडेल तसं डांबरीकरणाने अं, डांबराने खड्डे भरून घ्या.
लेखी देता ना मला लेखी?
अहो, आता थोडा भरोसा ठेवा ना आता.
साठ वर्ष साहेब झाले, चौथं आंदोलन आहे, चौथं आंदोलन आमचं. चौथं आंदोलन आहे, पत्र दाखवतो तुम्हाला.
या एकाच रस्त्यासाठी आपल्याला चार चार आंदोलनं करायला लागतात, तरीही अजून रस्त्याचं काम सुरुवात झालेली नाहीये. प्रशासन कुठे झोपलंय अजून काही कळतच नाही, काही समजतच नाहीये.
साहेब, मी काय बोलतो, एवढी गर्दी होते या खड्ड्यांच्यात, आता तुम्हाला तर लाज वाटा नाही खड्डे भरायला. तर मी काय बोलतो, या खड्ड्याच्यात मासं बिसं सोडू का? जरी तुम्ही खड्डे भरायला याल ना तेव्हा ते मासं लय मोठाले होतील, पण तुम्ही घरी घेऊन जा. हा खड्डे भरताना वाई सोडू का पाती सोडू, तुम्हाला काय वाटतंय? वाई सोडू का? मी बोललो कटलं बिटलं सोडलं तर ते साहेब लोक येतील ना तेव्हा घरी घेऊन जातील.